बरेच ताईसाहेब मला म्हणते त्या लसणाची चटणी वगैरे करताना आका लसूण कुठला वापरते तू दाखव. ताईसाहेब अजून गावरानच लसूण आहे माझ्याकडे, मी हायब्रीड लसूण आणलेलाच नाही आहे, कारण का माझ्याकडं गावरान लसूण अजून 20 किलो शिल्लक आहे. मी फक्त ना 400 रुपये किलोने लसणा चटणीसाठी लसूण आणलेला आहे. त्यामुळं मी तुम्हाला ज्या दिवशी हायब्रीड टाकन ना त्या दिवशी सांगन, तोपर्यंत हाच टाकन. आणि एकदम क्लिअर कट आहे, मेलेलं नाही, काय नाही काय नाही. हो का, हे मला चिवड्याला टाकायचं आहे म्हणून मी सोडलेलं आहे. नमस्कार सगळ्यांना. तर मैत्रिणींनो, हे डिंकाच्या लाडूसाठी हे ना मिश्रण भाजून कालवून ठेवलं आहे. इकडं चिवडा केला आहे मस्तपैकी. ज्या ज्या ताईसाहेबांनी मला सांगितलं होतं त्यांचा केला आहे माझ्या ताईसाहेबांना. कुठल्या कुठल्या ताईसाहेबांचा ती सांगते. त्यांना फरसाणा वगैरे लई नको होता, असं कमी ह्याच्यामध्ये जास्त लसूण टाकून मला म्हणलेले एखादी. पाठीमागं मी गणेशला खायला गेलं तर त्यावेळेस त्यांना टाकला होता. आणि मग दुसऱ्या अजून एक ताईसाहेबांचा चिवडा आहे. अजून ही चटणी आहे शेंगदाण्याची. तुम्ही बऱ्याच ताईसाहेब म्हणत होता ना अक्का आम्हाला शेंगदाण्याची चटणी पाहिजे होती, तर ही बघू शकता. इथं गावरान लसूण आहे, हिरवी मिरची आहे, हिरवी मिरचीची शेंगदाण्याची चटणी. आणि इथं शेंगदाणा त्यांनी मला सांगितलं होतं त्याप्रमाणे भाजल्यात येतं, त्याप्रमाणे कोथिंबीर पण घेतली आहे. आणि इथं जिरे पावडर पण आणले आम्ही, ही जिरे पावडर मी केलेली. आणि ही जिरी, हे आपलं जिरं. आणि आता आम्ही फोडणी देणार आहे आमच्या ताई. आणि आमचं ती एक तुपाची भरणी संपली, कुठं गेली व? हां, तो का ती एक तुपाची भरणी संपली मिश्रणाला. आणि ह्यातली ही वापरली, बघू शकता, झाली अर्धीशी. आणि अजून ह्यातमध्ये बरंच आहे, खसखस टाकायची आहे, विलायची संपली, विलायची येईन आज. परत ना अजून ह्यातमध्ये बरंच काय काय टाकायचं राहिले सामान आमचं. सगळं मिक्स केलं आहे. हे काजू बदाम खाली आहे तर तो म्हणता ना कुठं येतं हो का, आता एवढ्या मोठ्या पातेल्यात कुठं घावायचं. तर ही चटणी केल्यावर तुम्हाला दाखवते. माझ्या ज्या ताईसाहेबांना पाहिजे त्यांनी नक्की सांगा. जिरं पावडर, लसूण, हिरवी मिरची, भाजलेले शेंगदाणे आणि कोथिंबीर. तर ताईसाहेबांनी एवढं आणि मीठ टाकायचं सांगितलं होतं, एवढं टाकायचं आणि ह्याची चटणी करायची मैत्रिणींनो. ज्या माझ्या ताईसाहेबांना घरी करून खायची त्यांनी घरी पण करून खा, ज्या ताईसाहेबांना ऑर्डर द्यायची त्यांनी ऑर्डर पण द्या, काय अडचण नाही. <laughs> ताईसाहेब इतका लसूण टाकलाय बघा, लसूण महाग झालाय तरी. <laughs> नमस्कार सगळ्यांना. मैत्रिणींनो, ताईन ते आले होते भेटायला आणि कुठून आले ते सांगते. कुठून आलाय?
आम्ही नगर कर्जतवरून आहे.
आणि ह्या ताईसाहेब पनवेलला असताना तुम्ही पनवेलला असते त्यांना आपल्याकडून मसाला पण घेतलेला बरं का.
हो.
आणि आता पण सगळं सामान घेतलंय. वेळ झाला ना आलेला तुम्ही?
2 तास झाले.
2 तास झाला आलेल्या.
2-3 तास कसे गेले कळलंच नाही.
<laughs>
एकदम आपलेपणाची वागणूक मिळाली मस्तपैकी.
Thank you.
पाहुणचार छान झाला, छान करतात, मस्त आहे, स्वभाव छान आहे एकदम ओके.
आल्यावरती म्हणलं आलेल्या कसा व्हिडिओ काढायचा, मग आता निघाल्यात म्हणल्यावर म्हणलं थांबा काढते थोडासा, तेवढीच आठवण राहते व.
हा. आठवण राहते, ओळख राहते.
पोरं पण आले चिल्लर पार्टी, हे त्यांचे जाऊबाई, ह्या सख्या जाऊ आहेत दोघी जणी. तुम्ही कुठे ह्याला राहता ना?
आम्ही नगरला असतो.
आणि ह्या पनवेलला. आणि ती गणपतीच्या सुट्टीला आल्यात कर्जतला, आणि ती कर्जतवरनं माझ्याकडे आल्या. ते किती किलोमीटर आहे जवळ?
शोधत शोधत.
100 किलोमीटर असेल मला वाटतं.
हो, 1.5 तास, 1.5 तास लागले.
कर्जत बारामती तालुका ती कर्जत तालुका, कर्जत तालुका ती बारामती तालुका, म्हणजे 1.5 तास लागला त्यांना यायला.
1.5 तास लागले शोधत शोधत, डायरेक्ट घरापाशीच.
आणि आल्यापासून गडबड चालली जायसाठी, का तर माझं काम पडलंय म्हणून. म्हणलं माझं काम आजच्या दिवस मी कॅन्सल करते, तुम्ही थांबा. आता इथून जाणार आहेत कविताकडं. कसं वाटलं इथलं वातावरण आल्यावरती?
एकदम सुंदर, मुलांना एकदम आवडलं, एकदम आपलेपणाने मुलांची एकदम पाहुणचार केला छान.
<laughs>
<laughs> एकदम छान स्वभाव आहे.
असू द्यावं.
आणि व्हिडिओ मध्ये इतकं छान वाटतं स्वभाव की म्हणजे असं प्रत्यक्षात तर त्याच्याहून जास्त.
तुम्ही कसं होतं, रिअलिटी आपण किती जरी लपवायचा प्रयत्न केला ना मैत्रिणींना, कधी ना कधी बाहेर येते, लपत नाही.
<laughs> लपत नाही.
त्याच्यामुळे जसं आहे तसं मी दाखवायचा प्रयत्न करते. म्हणजे होटावी एक पोटात एक तसं काय नसतं, जसं आहे तसं रिअल असतं, जशी आहे तशीच आहे मी.
बरोबर.
आले तरी कामच चाललेलं होतं आमचं, आपलं खजूर सोलत बसलो होतं.
कामच खजूर सोलायचं काम चालू होतं.
<laughs> लाडू आवडले का?
व्हिडिओ चाललाय.
लाडू आवडले का?
लाडू आवडले एकदम छान, सगळं साहित्य घेतलं, आता निघायची तयारी.
त्यांनी ताईंनी दोघींनी पण सगळं चालवले. लसणा चटणी चालवली, धना पावडर चालवली, हळद चालवली, मसाला चालवलाय, मिरची पावडर चालवली, शेंगदाण्याचं लाडू चालवले. ते तर डिंकाचं लाडू माझ्याकडे शिल्लक नाही तर त्यामुळे नाही दिलं. आणि मिरची पावडर बी लई लई न्यायची होती, पण
कमी कमीच दिली आम्हाला.
सगळं संपलं या. लसणा चटणी बी संपली या. तुम्ही म्हणलं ताई म्हणले असते ना रोज व्हिडिओमध्ये ढिगारा धावते, तर तिथं तर काहीच नाही, मोकळंच आहे.
काहीच नाही.
मलाच मैत्रिणींना लाज वाटते, कारण का जेवढं बनवून तेवढं सगळं संपतं. आमच्याकडं माल शिल्लक राहत नाही. आता पहिला शिल्लक राहायचा, मला गिरायकाची वाट बघावं लागायची. आता काय होतं, गिरायकच माझी वाट बघत बसते, बाई कधी टाकती कधी टाकती.
आता तूप घ्यायला जायचंय आम्हाला छान.
आता कविताकडे जाणार आहेत आणि सगळी त्यांची बाळ आल्यात येतं, भाऊ आल्यात येतं, ती पण तुम्हाला दाखवते. चला या की.
दाखव ना आम्ही पण.
दाखवणार की.
आम्ही पण दाखव.
येते येते, थांबा इकडे खाली. काय म्हणताय मग, कसं वाटलं इकडे येऊन?
एकदम छान. मनीषा ताईंचा पाहुणचार बघून आम्ही खुश झालो. असं वाटलं आपल्या घरीच आपण आलोय, काय घ्यायला आलोय असं काय वाटलंच नाही.
Thank you. नाही हो, कधी इतकी फॅमिली येतात ना, एवढे ताईसाहेब दादा आणि ते सगळे येतात ना, पण आणि बाळ आमचं आजारी थोडस.
आजारी आहे थोडस.
आणि जेवढे ह्या ऑनलाईन जसे दिसतात तशा त्या प्रत्यक्षात सुद्धा आहेत. प्रेमळ स्वभाव आहे त्यांचा खूप.
Thank you सगळ्यांना.
चला.
तिकडं पिल्ल पण आले ते. काय म्हणताय दादा, करमलं का?
गणूला घरी नाही, नाही तर गणू नाही, गणेशने तुम्हाला लय फिरवून आणलं असतं.
शेंगदाण्याचा लाडू आवडलाय त्याला जास्त, त्याच्यामुळे 1 किलो घेतले.
होय,
आम्ही जेवढं चालवलंय तेवढंच आम्हाला यांनी खाऊ चारलंय सगळं.
असं द्यावं. लाडू सगळे आवडले ना?
हो, खूप छान. असे लाडू आम्ही कधी खाल्लेच नव्हते घरचे.
Thank you. नाही बरेच जणांना आल्यावरती कसं होतं, आता बापू मस्त मला म्हणतात आले आका तू जेवण ही, पण सगळेजण काय काय लय गडबडीत असते ते.
गडबडीत असते.
मग मला वाटतं काय द्यावं, मग मी आपलं दिती लाडू.
खूप छान.
नाही, छान आहे, एकदम मस्त.
चालतंय सगळ्यांना. आता निघालेत कविताकडे, त्यांना लोकेशन पाठवलं आणि कधीही आल्यावरती बिंदास्त.
हो हो. चला या, एकदम
घर सुटले.
आणि वर
निसर्गरम्य परिसर आहे यांचा. बंगला छान आहे आणि एकदम झाडं खूप छान आहेत.
आणि तुम्ही मटेरियल वगैरे बघितलं किंवा मग किचन मध्ये आमचं चाललं होतं किंवा अचानक आला.
नाही, सगळं व्यवस्थित आहे. एक नंबर क्वालिटीचं.
खूप स्वच्छता आहे, म्हणजे घरच्यापेक्षा चांगली स्वच्छता आपल्या इथे मेंटेन केली जाते.
हा, एकदम छान. हा,
आणि तुम्ही मला ह्यांनी काय फोन वगैरे केला नव्हता, कारण का अचानक आलेत.
अचानक आलो शोधत शोधत.
लोकेशन त्यांनी काय टाकलं होतं तुम्ही?
आम्ही कवी जाधव फॅमिली.
जाधव फॅमिली.
तुम्हाला जर माझ्या मैत्रिणींना काही ताईसाहेबांना यायचं असेल मला आधी मेसेज करत जा, पण तुम्हाला माझा कधी फोन नाही लागला, तुम्ही इकडे आलेला असला तर फक्त जाधव फॅमिली म्हणून तुम्ही ना लोकेशनला टाकत जा.
आणि गावाचं नाव तुमच्या?
गोजूबावी.
गोजूबावी टाकायचं मैत्रिणींनो, आणि त्याच्या खाली लोकेशनला गोजूबावी टाकून जाधव फॅमिली टाकायचं, डायरेक्ट दारात गाडी येते.
गोज. हा.
आम्ही डायरेक्ट दारातच आलो. त्यांचं काम चालू होतं खजूर सोलण्याचं.
हो, असं ते सगळ्यांना Bye bye
छान वाटलं. Bye bye bye.
Bye. <laughs> या आता परत आल्या. गेल्या ताईन त्या, लय लांब आलत्या माझ्या ताईसाहेबां दादांती. भारी वाटलं. लय येतात फॅमिली, लय ताईसाहेबांती येतात. काहीतरी राहिलं वाटतं मैत्रिणींना, काय राहिलं काय माहिती. थांबा, गेली सगळेजण. ती कविताच्या घराचं लोकेशन आहे ना, त्यांना व्यवस्थित पाठवलं नव्हतं कवितानी, त्याच्यामुळं परत मग ती ताईसाहेबांनी गाडी दादांनी थांबवली होती की ती. मग कविताला फोन केला आणि त्याला सांगितलं पुलापाशी लावते भाऊंला ह्याला, मग तू न्यायला ये. चला आता काय करू, आता चिवडा केलेला चिवडा भरतो आणि शेंगदाण्याचं लाडू करायचं ते तर ताईसाहेबांचं टाकायचं होतं, ह्या ताईसाहेबांना ह्यांना दिलं. लसणाची चटणी पण आता करते आणि अजून काय कमी पडले, धना पावडर अजून करावी लागेल. उलशिक राहिली होती ती त्यांना दिली. काय झालंय उरकत नाही, काय होतं आम्ही रोज आम्हाला जेवढं उरकन ना, तुम्ही म्हणता ना का रोज तू तशीच म्हणती, पण जेवढं उरकन ना तेवढं बनवतो आणि ते देतो ताजं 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 मटेरियल. मग शिल्लक पण काय राहत नाही आणि लोड पण येत नाही. तुम्ही सगळेजण आहेच की, तुम्ही सगळेजण म्हणताच की आका 4-5 दिवसांनी टाक, मी तुमच्याकडून 4-5 दिवस घेतेच की असं. आता असं द्या, आज मसाला आता उरकला तर करू, नाही तर मग उद्या करू, काय नाही अडचण, एक दिवस लेट. <laughs> चला ही काय
बस बस, तेवढं तेवढंच बस.
अगं दिवाळी नाही मम्मी, गणपतीत.
हा?
गणपतीत चिवडण लाडू देती.
मग मग गणपतीत काय खाते बापू?
गणपतीत काय खाते? शेव चिवडा. हा, आलू हे काही लाडू इथं.
हम्म.
ही शेंगदाण्याचं आणि ही खजुरीचं आहे आणि ही डिंकाचं बांधतोय.
हा, आणि ही भेळ हे काही आणि ही ही एक आहे डिंक लाडू.
बापू दोन्ही दोन्ही लाडू खाऊन बघा.
हा, खायचं खायचं, बेस्ट लागतंय हा.
कसा लागतोय.
काय नाही अडचण. हा.
हा, तिकडे देते सारखी.
हा, आली होती माणसं बी भेटाय तिला मुंबईची, पण मी वरती हुकाहुकी झाली.
सगळी गेली, लय आलती, लय आलती ताईंच्या आलत्या.
हा, काय नाही, पदशीर चाललंय. येतो आपल्या आठवड्याला सारखं हो.
ह्याच्यात टाकू
8 दिवस काय जात नाही का?
हा, 2-3 दिवस झालं आलेला, पण त्या दिवशी माझी चार्जिंग नव्हती ते व्हिडिओ
हो हो, चार्जिंग नव्हता मोबाईल म्हणून काढलं नाही.
हम्म.
आता काय नाही.
काजळला आलती तेव्हा बी माझा चार्जिंगच नव्हतं.
आता वाजले ते बघा 5:30. आता निघायचं ही नाश्ता करून आपलं. हम्म?
आता नाही तर उद्या गौराया.
उद्या गौरायाला.
नाही, गौराय मला उद्याच्या दार येते वरनं सकाळी भिजावलं.
बरोबर आहे, मिक्स केलं.
हा.
आणि आता मग परवा दिवशी यायचोय गुरुवारी.
आजल नेला.
हा, गुरुवारी जायचंय की तिकडं उंडवडीला जरा.
उद्या आईला घेऊन इकडे यायचं असेल की उद्या?
नाही ते रामा बरोबर येईल.
आजी राम मामाच्या तिकडे गेली.
उद्या यायची का?
उद्या येईल, नाही तर परवा.
उद्या आमच्या मावशीच्या इथं गौराया मैत्रिणीला उद्या हाय
गौराय
आज संध्याकाळी.
उद्या.
आज आज बसले ते.
आज बसायच्या ते त्या.
तेच ना.
हा.
हा, काय नाही, खाऊ आता.
हा का.
हा, ते चिवडा बघा की कसला लागतो. हे डिंकाचं लाडू मैत्रिणी. काय उरकतं तेवढंच करू आणि तुमच्या टायमापर्यंत सांगा.
पण भेळ खाल्ली ना, आता निघालोय हळूहळू हो. हा, उद्या नाही, गुरुवारी यायचोय.
आता परत यायचं उद्या?
आणि गुरुवारी, उद्या नाही, गुरुवारी येतो.
गुरुवारी येतं बाई.
हा.
आता मावशीच्यात जायचंय अजून.
हो, 2-3 घर भावकडे जायचं, समद्याच्या गाठी घ्यायच्या आणि जायचं घरी आपलं.
ओके,
अश्वितापाशी जावं लागल.
जावा जावा.
हा, ते बी आपलीच पोरगी हो.
<laughs>
हा, येऊ का मग?
हा, बाय बाय.
बापूचं पटलं तर टाका कमेंट हे.
टाका कमेंट बापूंला एक.
हा हा.
<laughs>